श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करतो स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये तल्लीन असाल. बघा, तुम्ही बरेचदा सकाळपासून महिला वर्गांकरिता खूप आवर्जून सांगत आहे मी, हा हा जो व्हिडिओ आहे हा महिला वर्गांसाठी आहे, खूप आवर्जून. आपण काय करतो, कधी कधी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत सतत आपल्याला कामं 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 हातातून सुटायचं नावच घेत नाही. कधी कधी असं बरेचदा होते. मग याच्या मागचं कारण काय आहे? याच्या मागचं कारण बघा, सगळ्यांना सांगते, त्यांनी आपल्या घरामध्ये ती वस्तू नक्की शोधायची की ती आहे का. उभा गणपती तुमच्या घरामध्ये आहे का? ज्याच्या घरामध्ये उभा गणपती असेल त्याचे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत त्याचे कामामधून, त्याच्या हातामधून ते काम सुटतच नाही. सगळ्यात पहिले आपल्याला उभा गणपती आपल्याकडे आहे का, नाचणारा गणपती जो असते नृत्य करताना वगैरे, तो गणपती आधी आपल्या घरी शोधायचा आहे, आहे का? आणि मग ते शोधल्याच्या नंतर त्याचं विधिवत कसं विसर्जन करायचं ते मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेल की देवतांचे विसर्जन कसे करायचे आहे. तर तुम्ही खरंच, आणि तुम्हाला जर हा माझे व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.